आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय वाघमारे सर आणि या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डॉक्टर अरविंद कदम सर आणि येथे उपस्थित असलेले पूजनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित असलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तरी सर्वांनी शांतचित्तेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. मित्रांनो, आज 5 सप्टेंबर 1888 रोजी आपल्या या भूमीवर महान थोर पुरुष जन्माला आला. 5 सप्टेंबर 1888 रोजी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म तमिळनाडूमधील तिरुतानी या गावी झाला. त्यांचे वडील हे वीरास्वामी तहसीलदार होते आणि त्यांच्या आई सीतामा या धार्मिक होत्या, धार्मिक वृत्तीच्या होत्या आणि त्या धार्मिक वृत्तीच्या असल्यामुळे त्यांच्यावर म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्यावर धार्मिक वृत्तीचा प्रभाव पडला आणि त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. ते एक उत्कृष्ट वक्ते होते, उत्कृष्ट वक्ते होते आणि त्यांनी उत्कृष्ट वक्ते असल्यामुळे त्यांनी शिक्षणात म्हणजे त्यांची जी बोलायची शैली होती, बोलण्याची शैली, त्या शैलीमुळे ते त्यांचं बोलणं म्हणजे त्यांनी जे सांगायचं आहे त्यांना ते समोरच्याच्या मनामध्ये सगळं रुजवून टाकत होते, काय सांगायचं त्यांना, आणि ते समोरच्याला समजत होते. त्यांची एक शैली होती, ते म्हणून उत्कृष्ट वक्ते होते. आणि दुसरे म्हणजे ते शिक्षक होते. त्यांनी भारताचे 2 वेळेस उपराष्ट्रपती, एक वेळेस राष्ट्रपती आणि 1948 मधील विद्यापीठ शिक्षण आयोगाचे ते अध्यक्ष होते. दुसरं म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी भारतातील रशियाचे राजदूत म्हणून कामगिरी बजावली आहे. आणि त्यांनी काही ते एक शैक्षणिक विचारवंत होते, त्यांनी काही त्यांचे शैक्षणिक विचार मांडले आहेत. त्यांनी म्हणले आहे की शिक्षण हे विद्यार्थ्यांना त्यांच्या मातृभाषेतच मिळाले पाहिजे, कारण त्यांना ते लवकर समजेल. त्यांनी शिक्षणातून स्वतःचा विकास करून घेणे हा एक विचार सांगितला आहे. स्वयंशिस्त हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी शिक्षणातून स्वयंशिस्त लावून घेतली पाहिजे, कारण दुसऱ्यांनीही लादलेली स्वयंशिस्त ही फार काळ टिकत नाही. म्हणून शिक्षणातून स्वयंशिस्त लावणे व स्वतःचा विकास करणे हा खूप महत्त्वाचा आहे. दुसरे म्हणजे त्यांनी सांगितले आहे की शिक्षण हे सर्वांना समान पाहिजे आणि स्त्रियांना शिक्षण मिळाले पाहिजे. स्त्रियांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. शिक्षणातून ही स्त्री हे सक्षम झाली पाहिजे, ती दुर्बल राहिली नाही पाहिजे, हे त्यांचे विचार होते. त्यांनी सांगितले आहे की निसर्ग, समाज आणि व्यक्तीचा अभ्यास केला पाहिजे. अशा प्रकारे त्यांचे काही शैक्षणिक विचार होते आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवले.